चला उठा रे उठा, जीवदानी मंदिर आलं बघा. हे बघा. चला मंडळी बघा जीवदानी मंदिरला आपण इथं आलेलो आहोत. हा बघा इथला परिसर आहे.
परी, एवढ्या पायऱ्या चढायच्यात अजून आपल्याला.
सहावे माले चढते हे का नाही चढू शकत?
तर मंडळी बघा हे आईस आणि लेकीचे आहे ना कॉम्पिटिशन चालू आहे. जीवदानी मंदिरच्या पायऱ्या इथं उभे आम्ही उभे आहेत आणि मम्मी आई आपल्या मुलीला घाबरवते आणि परी तिला चॅलेंज करते की सहावा माळा मी शाळेत चढते तर हे कारण चढू शकत. तर चला तो बघ, तो कुत्र्याला टपली मारून चाललाय. फायनली मंडळी आपण एकशे ऐंशी पायऱ्या चढलेलो आहे आणि आता पण त्या लोकांची ही अवस्था आहे. चला आता बघू हे तीनशे क्रॉस करून यांची अवस्था काय होते ती. परी बघा, परी बघा दोनशे वीस क्रॉस करून झाली.
परी सावकाश,
बाप रे, बघ बघ ए बघ.
दम टाक जरा.
चला मंडळी आपण जाऊया, त्यांना पास करूया. मंडळी दोनशे नव्वदच्या स्टेपला मी इथं आलोय आणि बघा त्या लोकांचं मत जाणून घेऊया की काय म्हणून. काय वर्षा कसं वाटतंय?
बरं वाटते, वाटत नाही, वाटत नाही पायऱ्या एवढं चढलो म्हणून.
बरं वाटतंय?
हो, वाटत नाही दोनशे ऐंशी पायऱ्या चढलो आम्ही.
अरे बापरे. परी काय बेटा तुझं काय मत आहे? काय नाही बघितलास. अजून परी प्लस टेन मध्ये आहे आणि तू मायनस.
हम्म जेवलो नाही मेन म्हणजे.
मयावा काय वाटतंय? हा
तिच्या चेहऱ्यानं वाटतंय.
समर्थ फुल एकदम कॉन्फिडन्स मध्ये आहे की असं वाटतं की पुरा तो अजून दोन मंदिर करेल ना परी. हा समर, समर
डोळ्यात हवेने काहीतरी गेलं.
समर एकदम कॉन्फिडन्स चढतोय. तो आयुष बघा कुठं जाऊन बसलाय. हात दाखव, हात दाखव माकडा.
दम टाकत टाकत जरा हे करत.
तर बघ काय
हा, हवा गेला.
हा ही हवा येत नाही ना म्हणून थकल्यागत होतं, बाकी काय नाही.
हा, तरी कदम दोन कदम.
तर आतापर्यंत आपण दोनशे नव्वद पायऱ्या
मला असं वाटतं नाही पळत आपण हे नव्हतं का चप्पल उन्हात ना आपण जायचो यायचो.
नव्हतं, ओपन होतं सर्व. तेव्हा जेवण पण नव्हतं.
हा, लग्नाच्या अगोदर यायचो ते ऊन ऊनच होतं गणपती.
हां तेव्हा जेवण नव्हतं आणि पायऱ्या अशा नव्हत्या. आम्ही जसं लग्नाच्या आधी आमच्या या पायऱ्या आता
हे आता पायऱ्या चांगल्या केल्या, तर पायऱ्या मातीसारख्या पायऱ्या होत्या.
जबरदस्त चॅलेंज चाललं आहे आमच्या लोकांचा. बघू आता हे तोपर्यंत टिकतात की नाही मला माहिती नाही. भात दोनदा दोनदा घेतलाय, खरं सांग भात दोनदा घेतलास ना तू?
हा, तेच झाले, भात खाल्ले म्हणून ते वाटत.
भात दोनदा घेतलास ना? भात दोनदा घेतलाय मंडळी. बा भाजी पण घेतली दोनदा आणि डाळ पण दोनदा घेतली, त्याच्यामुळे हा ही अडचण झाली आहे. हे बघा सिंगल आले बघा, हे बघा सिंगल आले बघा, हे बघा. चला पोचूया वरती.
तर हे बघा तीनशे ऐंशी वर आलोय आणि कदमांची हवा निघाली आहे ना.
अरे आता पाच मिनिटं पण नाही लागली, लगेच वरती आलो. एवढे शंभर सीड्या चढलो यार, मग हवा निघणार होता यार.
हा हम्म, आणि आम्हाला बोलतायत काय परी? परी तू नाही, परीला पावर आहे अजून.
परी नाही, परी चालूच आहे. ही बघ परीची पावर अजून आहे.
थांब बाई, दम टाक जरा.
तो बघ, तो बघ, तो पण पावर मध्ये आहे, तो पण पावर मध्ये आहे.
हा बघ, हा पण चला.
वो लोग कितना लेट कर रहे हैं.
पाचशे दहा वरती आलो.
वो लोग किधर है?
ही बघा गँग आली आता.
ऊपर से एकदम.
पाचशे दहा, पाचशे दहा क्रॉस.
अरे बाप रे, वो तो दिख नहीं रहे.
समर
क्या ऊपर से सामने.
हे बघ इथं बघ.
मंडळी सहाशे चाळीसवरती आलेलो आहे आणि इथे सर्वांचं झालं आहे टाय टाय फिश. काय tie tie fish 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 tie tie fish fish fish. काय आयुष कसं वाटतंय? आयुष फक्त बस आवडी राठोडची फक्त स्टाईल मारते, बाकी घाम निघालाय सगळीकडून. बघा मंडळी, खूप छान कापूर लावते ते, नवस आहे.
हा बोलते समर्थ हॅपी बर्थडे करायचा का?
हे बघा यांची.
साईडला हो, पा- पाठी साडीला लागेल.
ए वर्षा डोकं पडले काय जरा. हे बघा, हे कापूर आहेत यांनी लावलेत. दुपारचे तीन अजून तीन मिनटं झाली आहेत आणि अजून जीवदानी मंदिर अजून आलेलं नाही आहे. तर परीची ही अवस्था आहे. वर्षा पण बसली आहे, आयुष पण इथं मस्त की टेकलं. आयुष काय काय जावे ना वरती? हा जायचं जायचं वरती. मया जायचं ना वरती? हा जायचं जायचं जायचं. मंडळी हजार पायऱ्या कंप्लीट झाल्यात आणि वर्षा पहा मस्त पंख्याची हवा घेते. हवा, हा पंखा लागलाय आणि वर्षा इथं उभी आहे. ए पंखा बंद आहे तो, चल हवेने फिरतोय, चल चल. तर मंडळी इथे आपण आता आलो होतो, वरती चढलेलो आहे जीवदानी मंदिराच्या द प्रवेशद्वारामध्ये आपण जाऊ, पोचूच आता मंदिराजवळ. तर आता आपण इथं आलो आहे श्री जीवदानी पुष्प भंडार, प्रो संजय पाटील. तुमचंच नाव ना दादा? त्यांच्याकडनं आपण ही वटी घेतलेली आहे मस्त की शंभर रुपये. त्या वर्षा.
होय.
तर चला आता इथून काहीच अंतरावरती आपल्या जीवदानी मंदिर आहे, तर चला उशीर न करता आपण पोचूया.
तर चला. आयुष चल का बसून चप्पल काढ तिथे.
नमस्कार मंडळी, इथं बघा आता विरारच्या इथं वरती जीवदानी मंदिर आहे, त्याच्या वरच्या साईडला मी उभा आहे. मंदिराच्या वरच्या साईडला जिथे आपला आउट गेट आहे, बाहेर जाण्यासाठी जिथे एंट्री आहे, तर त्या ठिकाणी आता इथं आम्ही उभे आहेत. वर्षा मॅडम बघा आता इथेच आहे आपल्यासोबत. वर्षा मॅडम काय वाटतंय?
मस्त वाटते जरा, गार वाटते.
हां, विरारच्या आपण सर्वात उंच ठिकाणी आपण इथं आहोत जीवदानी आईच्या मंदिरामध्ये. तर बघा मंडळी मस्त सीन आहे बघा, कसा वाटला मला नजारा, जबरदस्त. काही गोष्टीचा आनंद असा होतो ना की माणसाला बोलताही येत नाही, अशी अवस्था झाली सध्या माझी. बघा बघा खतरनाक. तर मंडळी बघा, आपण इथे जीवदानी मंदिरमध्ये आहे. तर जीवदानी मंदिरमध्ये बाहेर पडतोय, तर या ताई आम्हाला इथं भेटल्या. वज्रेश्वरीमध्ये सुद्धा आम्हाला दादा भेटले, गणेशपुरीमध्ये सुद्धा भेटले आणि आता जीवदानीमध्ये आम्हाला तुम्ही भेटलात.
असेच फेमस होत राहा.
नक्की नक्की. ताई, तुमचं नाव काय आणि तुम्ही राहायला कुठे?
मा- माझं नाव वृषाली भालेराव, घाटकोपर.
घाटकोपर. तुम्ही सुद्धा दर्शनाला आलेला तिथे.
हो,
तर चला, त्याच निमित्ताने ताईंशी आपली भेट झाली. ताई धन्यवाद, तुम्ही एवढा आपुलकीने आम्हाला आवाज दिलात.
Thank you. असेच फेमस होत राहा आणि असेच सगळ्यांना भेटत राहा.
नक्की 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 ताई.
आपलीच माणसं पुढे जाऊ दे.
हा मुलगा का तुमचा?
हो हो, हा मुलगा माझा.
नाव काय बेटा तुझं?
मानव अतुल भालेराव, भूमी अतुल भालेराव.
आणि बेटा तुझं? चला मग तुम्ही तर वाटतं उद्या तुम्हाला पाहणार लोक बाकीचे सुद्धा.
अच्छा, ठीक ठीक आहे. बाय परी.
चला धन्यवाद.
परी आज गप्प गप्प का नाही ते वेळेला बोलत नाही ब्लॉग वर.
परी दमली आहे, परी आमची दमली आज.
अच्छा, हा यश ना, अ, काय याचं नाव? आयुष. आयुष.
आयुष आयुष
ठीक आहे, चला.
चला thank you.
हा, धन्यवाद. चला वर्षाताई, बाय.
हां, खालती उतरले आम्ही. परी सुद्धा इथं उभी आहे आणि परी दाखव.
पाय थरथरतोय.
तर बघा पाय थरथरत आहेत. वर्षा पण घामा गुम झाली आहे, पाय थरथरत आहेत. आयुष बघा, आयुष बघा, आयुष पाय दाखव. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, तर पाय थरथरत आहेत सर्वांचे. अरे कुठे गेले? हे पहिले बसलेत बसलेत. <laughs> बाया.
ती बघा पळून जाते एकटी. मम्मी.
आणि ही बघा, ही निसी पळ काढते. ही बघा कुठं पोचली बघा. आणि आम्ही इथंच आहे. काय परी? हे परी थांब ना, परी काय चाललंय? मी येतोय ना बेटा, थांब ना. इथं काय लिहिलंय? भाविकांना नम्र विनंती, पायऱ्या उतरत असताना लहान मुलांचे हात सोडू नये, धावू नये, सावकाश उतरावे. कळलं? आता बुकी दे ना एक. चला.